आज माधवनगर शहरामध्ये ग्रामपंचायत कार्यालय आणि गांधी चौक येथे भारतरत्न माजी पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती साजरी करण्यात आली. माधवनगरच्या प्रथम नागरिक विद्यमान सन्माननीय सरपंच अंजू तोरे आणि भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मोने यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विद्यमान ग्रामपंचायत सदस्या शोभाताई चव्हाण, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस राजेश आवटी, भाजपा पंचायत राजचे जिल्हा संयोजक सुमित निकम, माधवनगर बुधगाव मंडलाचे मंडल अध्यक्ष निलेश हिंगमिरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कांतीलाल कोठारी यांनीही मनोगत व्यक्त करून अभिवादन केले. या प्रसंगी आनंद भिडे, विलास आपटे, योगेश देसाई, रणजित कुरळे, अभिषेक तिवडे, व्यापारी असोसिएशनचे प्रदीप बोथरा, रामनिवास बजाज, हर्षल बेदमुथा, भाजपचे माजी माधवनगर शहर अध्यक्ष विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पिटू बागल, दिनकर हत्तीकर, प्रणव भिडे, विजय सोडगे, सुरेश नुली आणि बहुसंख्येने सर्व अटलजी प्रेमी उपस्थित होते.